T20 world कपसाठी न्युझीलंड तयार. विल्यमसन सेना यावर्षी करणार वार. त्यांची ताकद काय आहे आणि कमजोरी काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यांचे सामने कोणाविरुद्ध आहेत, ते कोणत्या पॉईंट टेबलमध्ये आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, न्युझीलंड सर्वात कमनशिबी टीम वर्ल्ड क्रिकेटमध्ये. 2019 साली फायनलला, 2023 साली सेमीफायनलला, 2015 साली फायनलला, 2015ला ऑस्ट्रेलियाकडून पराभव, 2019ला सर्वात वाईट नशीब आणि 2023ला भारताकडून हार. तर त्यांना चोकर्स बोलले जाते. त्यांनी अजूनही वर्ल्ड कप जिंकलेला नाही, परंतु दरवर्षी ती टीम फायनल सेमीफायनलला पोहोचते आणि त्यांचे नशीब त्यांना साथ देत नाही. त्यांचे खेळाडू चांगल्या वृत्तीचे खेळाडू आहेत. तर न्युझीलंडची टीम यावर्षी वर्ल्ड कप जिंकेल का? त्यांची काय ताकद आहे, काय कमजोरी आहे, काय playing 11 होणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहूया न्युझीलंडचे कोणते 15 खेळाडू न्युझीलंडकडून सिलेक्ट झाले आहेत, कोणते 15 खेळाडू न्युझीलंडकडून प्रतिनिधित्व करणार आहेत. तर न्युझीलंडचा कॅप्टन केन विल्यमसन आहे. केन विल्यमसननंतर Michael Bracewell, Lockie Ferguson, Jimmy Neesham, Mitchell Santner, Ben Sears, Finn Allen, Mark Chapman, Matt Henry, Glenn Phillips, Ish Sodhi, Trent Boult, Devon Conway, Daryl Mitchell, Tim Southee आणि रचिन रवींद्रा हे 15 खेळाडू न्युझीलंडकडून सिलेक्ट झाले आहेत, न्युझीलंड टीमचे प्रतिनिधित्व करणार आहेत. तर मित्रांनो, आपण पाहूया न्युझीलंड टीमची ताकद काय असणार आहे. मोठ्या टुर्नामेंटची मोठी टीम. न्युझीलंडची टीम मोठ्या टुर्नामेंटची मोठी टीम आहे. ते दरवर्षी फायनल सेमीफायनलपर्यंत पोहोचतात, परंतु त्याचे नशीब त्यांना साथ देत नाही, त्यामुळे ते फायनल सेमीफायनलला त्यांचा पराभव होतो. तर मोठ्या टुर्नामेंटची मोठी टीम आहे न्युझीलंड. मजबूत त्यांची बॅटिंग आहे आणि चांगली त्यांची फिल्डिंग आहे. त्यांची बॅटिंग मजबूत आहे आणि फिल्डिंगकडून त्यांचे खेळाडू चांगले आहेत. तर बॅटिंगमध्ये Kane Williamson, Daryl Mitchell, Rachin Ravindra, Glenn Phillips यासारखे तगडे बॅट्समन त्यांच्याकडे आहेत आणि चांगली फिल्डिंग करणारे खेळाडूसुद्धा आहेत. Mitchell Santner, Glenn Phillips, Daryl Mitchell, Kane Williamson हे चांगले फिल्डरसुद्धा आहेत. तर चांगली बॅटिंग आणि मजबूत फिल्डिंगकडून न्युझीलंड त्यांची ताकद आहे. ऑलराऊंडर्समध्ये भरमार, त्यांच्याकडे ऑलराऊंडर्स चांगले आहेत, ऑलराऊंडरची भरमार आहे त्यांच्याकडे. Daryl Mitchell, Mitchell Santner, Glenn Phillips, Rachin Ravindra यासारखे ऑलराऊंडर त्यांच्याकडे आहेत. त्यांच्याकडे ऑलराऊंडरची भरमार आहे.
युवा खेळाडू आहेत, परंतु अनुभवी खेळाडू आहेत. Daryl Mitchell, Rachin Ravindra, Glenn Phillips, Mitchell Santner हे युवाच खेळाडू आहेत, परंतु त्यांच्याकडे अनुभवसुद्धा तगडा आहे. तर न्युझीलंडची ताकद ही आहे. तर न्युझीलंडची कमजोरी काय आहे हे आपण पाहूया. महत्त्वाच्या सामन्यामध्ये चोकर्स होतात न्युझीलंड. जे महत्त्वाचे सामने असतात त्यामध्ये न्युझीलंडची टीम नेहमी पराभव होते. आता 2015 वर्ल्ड कप, 2019 वर्ल्ड कप, 2023चा वर्ल्ड कप सेमीफायनल यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. ते प्रत्येक टुर्नामेंटमध्ये फायनलला जातात, सेमीफायनलला जातात, परंतु त्यांचा तिथे पराभव होतो. तर चोकर टीम महत्त्वाच्या सामन्यामध्ये चोकर्स बनतात ते. स्पिनर्समध्ये दम नाही त्यांच्याकडे. फास्ट बॉलिंग चांगली आहे, परंतु स्पिनर्समध्ये त्यांच्या दम नाही. मॅच जागेवर फिरवतील असे त्यांच्याकडे स्पिनर्स नाहीत. त्यांच्याकडे रचिन रवींद्रा, ईश सोधी आणि मिचेल सँटनर हे तीनच स्पिनर्स आहेत. परंतु पुढील टीमा भीतील, पुढील टीमा त्या स्पिनर्सला बघून घाबरतील असे स्पिनर्स त्यांच्याकडे नाहीत. बोल्टच्या भरोश्यावर तेज गेंदबाजी आहे त्यांची, फास्ट बॉलिंग. बोल्टच्या भरोश्यावर फास्ट बॉलिंग आहे त्यांची. लोकी फर्ग्युसन चांगल्या फॉर्ममध्ये नाही, बेन सियर्स चांगला फॉर्ममध्ये नाही. तर बोल्टच्या भरोश्यावर आहे त्यांची बॉलिंग. बोल्ट जसे भारतामध्ये जसप्रीत बुमराच्या भरोश्यावर भारत आहे, तसेच न्युझीलंडच्या बोल्टच्या भरोश्यावर न्युझीलंड आहे. टीमे फिटनेस, ज्यादा खेळाडू त्यांचे इंजर्ड होतात. आता केन विल्यमसन इंजर्ड होऊन IPLमधून बाहेर पडला. डेव्हॉन कॉन्वे इंजर्ड होता, IPL पूर्ण खेळू शकला नाही. तर इंजर्ड खेळाडू त्यांच्याकडे भरपूर आहेत. तर फिटनेसचा कन्सर्न त्यांचा राहील, ही त्यांची कमजोरी आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया त्यांची संभावित 11 खेळाडू कोण कोण होतील, संभावित playing 11 काय असणार आहे. फिन एलेन आणि डेव्हॉन कॉन्वे न्युझीलंडकडून सलामीला येते. एक बाद झाल्यानंतर केन विल्यमसन, 4 नंबरला डेरिल मिचेल, 5 नंबरला मार्क चॅपमन, 6 नंबरला ग्लेन फिलिप्स, 7 नंबरला जिमी निशम, 8 नंबरला मिचेल सँटनर, 9 नंबरला ईश सोधी, 10 नंबरला ट्रेंट बोल्ट आणि 11 नंबरला टीम साउथी अशी असणार आहे न्यूझीलंडची playing 11. तर न्यूझीलंडकडून टॉप ऑर्डरमध्ये Finn Allen, Devon Conway, Kane Williamson यासारखे खेळाडू आहेत. तर टॉप ऑर्डरमध्ये, मिडल ऑर्डरमध्ये Daryl Mitchell, Mark Chapman, Glenn Phillips यासारखे भरोसेमंद बॅट्समन आहेत. तर टीम साउथी आणि ट्रेंट बोल्ट हे शेवटच्या षटकात डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतील. तर न्यूझीलंडची टीम समतोल वाटत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, न्यूझीलंडची टीम यावर्षी वर्ल्ड कप जिंकेल का आणि न्यूझीलंडची टीम वर्ल्ड कप जिंकावी, भारत आणि न्यूझीलंड हा अंतिम सामना व्हावा असे कोणाकोणाला वाटते त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.